मातीत घाम, हातात स्वाभिमान, शेतकरी राजा आमचा अभिमान. हरित क्रांतीचे प्रणेते कै वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त चोपडा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही 1 जुलै रोजी कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या औचित्याने चोपडा तालुक्यातील सर्व शेतकरी, व्यावसायिक व विविध क्षेत्रातील लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत कृषी दिंडीचे आयोजन करण्यात आले असून सभागृहात आदर्श शेतकऱ्यांचा गौरव सोहळाही संपन्न होणार आहे. आपली उपस्थिती ही शेतकऱ्यांच्या मनोबल वृद्धीसाठी, प्रेरणा देण्यासाठी आणि कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दिनांक 1 जुलै 2025 मंगळवार रोजी, वेळ सकाळी 8 वाजता, स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती आवार, चोपडा. शेतीचे वैभव, शेतकऱ्यांचा गौरव. चला चोपडा, चला चोपडा, कृषी दिन साजरा करावयास चला चोपडा.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आईचं ऋण फेड तू.